नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे छत्रपती शिवरायांच्या घराण्यातील छत्रपतीच्या नावातील राम. आज आपण 22 जानेवारी 2024 रोजी <clears throat> 500 वर्षानंतर अयोध्या या ठिकाणी ज्या राम मंदिराची उभारणी झाली त्याचं त्या ठिकाणी लोकार्पण झालं. तर अशा वेळेला राम या नावाची चर्चा या पूर्ण भारतभर या ठिकाणी व्हायला लागली. मात्र याच्या अगोदर 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांच्या संकल्पनेतून आपल्या नावामध्ये राम वापरण्याची जी संकल्पना होती ती कशा प्रकारची होती याचा या ठिकाणी आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज, कालच आपण ज्यावेळेस पाहिलं अयोध्या या ठिकाणी <clears throat> जो समारंभ आहे मुख्य, त्या समारंभामध्ये एका साधूंनी छान अशा प्रकारचं वाक्य शिवरायांच्या बाबतीतलं काही त्रुटी वगळता जर पाहिलं तर त्यामध्ये एक छान अशा प्रकारची संकल्पना त्यांनी सांगितलेली आहे. प्रभू रामचंद्रानंतर या पृथ्वी तलावर तशा प्रकारची संकल्पना मांडणारा, तशा प्रकारचा राज्यकारभार करणारा एकमेव राजा माझ्या समोर येतोय, ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज. अशा प्रकारचं त्यांचं वाक्य आपल्याला या ठिकाणी मनाला भावून जातंय. त्यानुसार ज्यावेळेस आपण पाहिलं छत्रपती शिवरायांचा राज्यकारभार आपण पाहिला, 350 वर्ष या देशावर जी यवनी सत्ता चालत होती, खास करून दक्षिण भारताचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर अशा बलाढ्य अशा प्रकारच्या सत्तेला झुगारून जिजाऊंच्या प्रेरणेने या शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि जो त्यांचा कारभार आपण जर पाहिला तर तो कारभार आपल्याला जणू रामराज्याची कल्पना आठवण त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही आहे. त्यांच्या कारभारामध्ये कुठं दोष उणीवा त्या ठिकाणी दिसत नाही. कारण का की त्याने आपल्या असणाऱ्या कारभाराला, राज्यकारभाराला नावच दिलं होतं स्वराज्य, स्वतःचं राज्य म्हणजे प्रत्येकाचं माझं राज्य. तर अशा असणाऱ्या या शिवरायांनी आपल्या हयातीमध्ये लोकांना जागृत करण्याचं काम केलं, लोकांना न्यायदान करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि म्हणून त्यांच्या असणाऱ्या राज्यकारभारावर कुठे आरोप होताना आपल्याला दिसून येत नाही. तर त्यानुसार <clears throat> शिवरायांचं जे काय राज्य होतं, आता सांगितल्यासारखं रामराज्याचं एक संकल्पना त्यांच्या असणाऱ्या साम्राज्यामध्ये होती, राज्यामध्ये त्या ठिकाणी होती आणि त्यामुळं त्यांनी आपल्या राज्यामध्ये राम अवतारावा, राम त्या ठिकाणी तसाच पुढं रूढ व्हावा या संकल्पनेतून ज्यावेळेस आपण पाहिलं की शिवरायांना एकूण शिवरायांचे 8 विवाह त्या ठिकाणी झाले. 8 विवाहापासून शिवरायांना 6 मुली आणि 2 मुलं झाली.
थोरले आहेत संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे, आणि धाकट्या मुलाचं नाव त्यांनी ठेवलं होतं राजा राम महाराज. म्हणजेच ज्यावेळेस 1670ला आता राज्याभिषेक जवळ यायला लागलाय, त्याच्या अगोदर 4 वर्ष या धाकट्या पुत्राचा जन्म झाला, शिवरायांच्या राजकुमाराचा जन्म झाला, तर त्याचं नाव त्यांनी राजा राम ठेवलं. याचा अर्थ होतो की हा राज्यकारभार रामाचा राज्यकारभार या ठिकाणी आहे, जनतेचा राजा अशा प्रकारचं नाव ठेवलं. याचा अर्थ असा होतो की छत्रपती शिवरायापासून राम ही संकल्पना आपल्या घरामध्ये कसा वास करते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांनी ठेवलेलं आपल्या मुलाचं नाव राजा राम. तर अशा रीतीनं <clears throat> ज्यावेळेस आपण पाहिलं की संभाजीराजे आणि राजाराम महाराज, त्यानंतरचा कालखंड आपण पाहिला की लवकरच संभाजी महाराजांचं निधन झालं 32व्या वर्षी आणि राजाराम महाराजांचं लगेचच पुढं 30व्या वर्षी निधन झालं. म्हणजे दोन्ही असणारी हे जे छत्रपती होते एकामागून एक अशा प्रकारचं त्यांचंही निधन त्या ठिकाणी झालं. आणि त्यानंतर संभाजी महाराजांचे जे काही पुत्र आहेत युवराज शाहू महाराज, हे शाहू महाराज 17 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत राहिले आणि 1707 रोजी ज्यावेळेस औरंगजेबाचं निधन झाल्यानंतर त्यांची सुटका झाली आणि सुटका झाल्यानंतर पुन्हा ते महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मराठी मुलकामध्ये आले आणि मराठी मुलकामध्ये आल्यानंतर ज्या राजाराम महाराजांच्या जे काही पत्नी आहेत ताराबाई साहेब आणि शाहू महाराज जो त्यांचा पुतणी आहे यांच्यामध्ये संघर्ष होऊन या स्वराज्याच्या शिवरायांच्या गादीच्या दोन त्या ठिकाणी भाग झाले. तर पहिला भाग किंवा पहिला जो काही शाखा होती, दोन शाखा निर्माण झाल्या. एक शाखा सातारची शाखा जी संभाजीराजांच्या मुलाची शाखा होती, युवराजाची शाखा होती, जी शाहू महाराजांनी त्या ठिकाणी निर्माण केली होती, छत्रपती शाहू महाराजांनी 1708ला. आणि जी दुसरी शाखा आहे तर ती असणारी करवीरची शाखा, त्याला आपण छत्रपती राजाराम महाराजांच्या पिढीची किंवा पुढच्या असणाऱ्या वंशाची शाखा, ज्याची स्थापना राजाराम महाराजांच्या पत्नी महाराणी ताराबाई साहेबांनी त्या ठिकाणी केली होती. तर अशा रीतीनं आपण या घराण्यामध्ये राम हा जो शब्द असेल किंवा राम आपल्या नावामागे लावण्याची पद्धत जी असेल इथं मोठ्या प्रमाणात चाललेली दिसून येते. खास करून ज्यावेळेस आपण करवीर किंवा कोल्हापूर छत्रपतींच्या गादीचा आढावा घेतो तर त्यामध्ये आपल्याला एकूण 4 छत्रपतींच्या नावामध्ये राम अशा प्रकारचा शब्द आढळून येतोय. त्याच्यानुसार सुरुवातीलाच आपण पाहिलं असेल राजाराम महाराज जे या गादीचे मूळ संस्थापक मानले जातात. राजाराम महाराजानंतर म्हणजे ज्यांचा जन्म 1670ला त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर या गादीवर त्यांची जी काही चिरंजीव होते दुसऱ्या पत्नीपासून राजेशबाईपासून झालेली संभाजीराजे असतील आणि त्याच्यानंतर पुढं ही जी शाखा होती ही शाखा पुन्हा दत्तककडे त्या ठिकाणी गेली. त्याच्यानंतर त्या गादीवर असणारे खानवळ शाखेतून शिवाजी महाराज दुसरे दत्तक घेतले घेतले. त्याच्यानंतर शहाजी महाराज उर्फ बुबासाहेब महाराज गादीवर आले. बुबासाहेब महाराजानंतर पुन्हा शिवाजी तिसरे उर्फ बाबासाहेब महाराज गादीवर आले. आणि म्हणजे ज्यांचा कार्यकाल आपण 1838 ते 1866 अशा प्रकारचा पाहिलेला आहे, त्यांनाही मूल नसल्यामुळे पाटण घराण्यातून एक मुलगा दत्तक घेण्यात आला आणि त्यांचंही नाव त्या ठिकाणी राजाराम असं ठेवण्यात आलं. म्हणजे हे दुसरे राजाराम. आणि त्यानंतर आपण पाहिलं की ज्यावेळेला <clears throat> त्यानंतर त्यांचा मुलगा शिवाजी चौथे, पुन्हा आणखी एकदा शाहू महाराज, तेही कागल गादीतून त्या ठिकाणी आले. आणि त्यानंतर म्हणजे शाहू महाराज म्हणजेच आपले राजश्री शाहू महाराज, त्यांनाही मूल नसल्यामुळे त्यांनी पुन्हा आणखी एकदा जे शाहू महाराजांचा मुलगा जो होता त्यांचं नाव आहे राजाराम महाराज. राजश्री शाहू महाराजांचा मुलाचं नाव मी तुम्हाला मुलगा नव्हतं म्हटलं, मात्र राजाराम महाराजांच्या खुद्द मुलाचं नाव होतं राजाराम महाराज. म्हणजेच राजश्री शाहू महाराजांनी सुद्धा आपल्या मुलाचं नाव त्या ठिकाणी राजाराम ठेवलं होतं. तर अशा रीतीनं या असणाऱ्या गादीमध्ये किंवा या छत्रपतीच्या कोल्हापूर छत्रपतीच्या गादीमध्ये एकूण 3 त्या ठिकाणी असणारे राजाराम होऊन गेले आणि त्याचबरोबर याच गादीशी संलग्न असणारा आणखी एक राम होऊन गेला, तो म्हणजेच राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई साहेब यांचा जो मुलगा आहे, यांचा जो नातू आहे, तर त्यांचं नाव त्यांनी ठेवलं होतं रामराजे. म्हणजे राजाराम महाराजाला दुसरा एक जो मुलगा होता, दुसरे शिवाजी त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं भवानीबाई. म्हणजेच एकंदर ताराबाई साहेबांनी आपला असणारा नातू आहे तर त्या नाताचं नाव थेट असणारं रामराजे, राजारामाच्या ऐवजी त्यांनी रामराजे अशा प्रकारचं नाव ठेवलं. म्हणजेच याही गादीवर जर आपण पाहिलं असेल, हे खऱ्या अर्थानं 4 छत्रपतींची नावं इथं राम राहिले आहेत कोल्हापूर गादीमध्ये. मात्र हे जे रामराजे होते, रामराजे सातारला त्या ठिकाणी दत्तक गेले म्हणून ते सातारच्या गादीमध्ये त्या ठिकाणी मोडतात. आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल रामराजे 1722ला त्यांचा जन्म झाला, जे सातारच्या गादीचे वारसदार होते. त्यानंतर 1777 मध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर पुन्हा आणखी एकदा दत्तक त्या ठिकाणी आलं, तर त्यांचं नाव होतं धाकटे शाहू. आणि धाकट्या शाहूंना जो 3 मुलं होती त्याच्यामध्ये प्रतापसिंग महाराज यांनी गादीचा कारभार त्या ठिकाणी घेतला. आणि प्रतापसिंग महाराजांच्या मुलाचं नाव तर प्रतापसिंग महाराज यांच्या भावाचं नाव होतं रामचंद्र. म्हणजेच एकंदर सातारच्या गादीमध्ये सुद्धा रामचंद्र अशा प्रकारचं नाव सापडतंय. आणि कोल्हापूरची गादी जर आपण घेतली तर कोल्हापूरच्या गादीवर एकूण 4 छत्रपतींच्या नावामध्ये तिथं राम अशा प्रकारचं दिसतंय. तर अशा रीतीने एकंदर छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेली जी गादी होती तर त्या गादीमध्ये रामराज्य ही संकल्पना राबावी अशा प्रकारचं जे एक विचार या खुद्द छत्रपतींनी त्या ठिकाणी शिवरायांनी आखला आणि म्हणून आपल्या मुलाचं नाव त्यांनी राजा राम ठेवलं. तर तीच प्रथा पुढे चालू ठेवली आणि म्हणून एकंदर त्या गादीवर किंवा कोल्हापूरच्या गादीमध्ये किंवा कोल्हापूरच्या असणाऱ्या गादीवर जी काही छत्रपती होऊन गेले त्याच्यामध्ये चौघांच्या नावामध्ये राम होतं. हा भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.